या आठवड्यात मेष राशीचे जातक आत्मविश्वास आणि उत्साहाने परिपूर्ण असतील. नवीन संधी आणि आव्हानांशी सामना करताना तुमचे धैर्य आणि चिकाटी तुम्हाला यशाच्या मार्गावर नेतील. काही अडचणी उद्भवू शकतात, परंतु सकारात्मक दृष्टिकोन आणि ठाम निर्णय घेण्यामुळे ते मात करता येतील. प्रारंभी काही थकवा आणि हलकी अस्वस्थता जाणवू शकते. नियमित योग, व्यायाम आणि संतुलित आहार यांवर लक्ष देऊन आरोग्य सुधारता येईल. विश्रांती घेणे आणि तणाव कमी करण्यासाठी ध्यानधारणेची पद्धत अवलंबल्यास आरोग्याची स्थिती मजबूत राहील. कार्यालयीन तसेच व्यावसायिक क्षेत्रात बुध आणि शुक्रचे अनुकूल प्रभाव दिसतील. नवीन प्रोजेक्टसाठी संधी प्राप्त होण्याची शक्यता आहे आणि वरिष्ठांपासून पाठिंबा मिळेल. मेहनत आणि सातत्याने काम केल्यास सहजच कार्यक्षेत्रात प्रगती साधता येईल. काही क्षणी अडचणी आल्या तरी लगेच योग्य उपाययोजना केल्यास त्यांचा तोडगा काढता येईल. राहूच्या प्रभावामुळे आर्थिक बाबींमध्ये किंचित चढ उतार दिसू शकतात. खर्चावर काटेकोर नियंत्रण ठेवून नियोजित गुंतवणूक केल्यास उत्पन्नात वाढ होईल. अनावश्यक खर्च टाळल्यास आर्थिक स्थिती अधिक सुदृढ होईल. गृहस्थ जीवनात प्रेमपूर्ण वातावरण राहील आणि कुटुंबियांशी संवाद अधिक प्रगल्भ होईल. काही गैरसमज उद्भवल्यास त्वरित निराकरण केल्यास घरात सौहार्दपूर्ण वातावरण राखता येईल. मित्रपरिवारासोबत वेळ घालविल्याने मन प्रसन्न राहील. तुमच्या राशीविषयी साप्ताहिक, मासिक आणि दैनंदिन राशी भविष्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. कॉमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ लिहा.